ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
NTPCचा सुवर्ण महोत्सव उत्साहात. सोलापूर प्रकल्पात 91वा स्थापना दिवस भव्य दिव्य सोहळा साजरा. राष्ट्रीय ताप विद्युत निगम लिमिटेड NTPCचा 91वा स्थापना दिवस आणि सुवर्ण महोत्सव सोलापूर प्रकल्पात अत्यंत दिमाखात, उत्साहात आणि अभिमानाने साजरा करण्यात आला. संस्थेच्या 5 दशकांच्या यशस्वी प्रवासाचा आणि ऊर्जा क्षेत्रातील मोलाच्या योगदानाचा गौरव करण्यासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात श्री M. K. Baby, मुख्य महाव्यवस्थापक प्रचालन व अनुरक्षण, श्री सुभाष गोखले, महाव्यवस्थापक अनुरक्षण व प्रशासन, सर्व विभाग प्रमुख अधिकारी व कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. NTPC Solapur प्रकल्पाने आपल्या कार्यकुशलतेमुळे आणि पर्यावरणपूरक दृष्टिकोनामुळे राज्यातील ऊर्जा निर्मिती क्षेत्रात वेगळं स्थान निर्माण केलं आहे. सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने प्रकल्पातील सर्व कर्मचाऱ्यांनी संस्थेच्या प्रगतीचा संकल्प पुन्हा दृढ केला. NTPC सोलापूरचा स्थापना दिवस म्हणजे केवळ उत्सव नव्हे, तर जबाबदारी, नव्या ऊर्जेचा संकल्प आणि देशाच्या प्रगतीत अधिक वाटा उचलण्याचे प्रेरणास्थान ठरला.